चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी विद्या आणि चिरंजीव राकेश या उभयतांचं नवसंसार वेलीवरचं हे पदार्पण. हा सोहळा साजिरा गोजिरा आणि देखणा करण्यासाठी कवितके आणि सूर्यवंशी परिवाराच्या वतीने आलेल्या सर्वच मान्यवरांचं, पै पाहुण्यांचं, आप्तेष्ट स्नेहीजनांचं, मित्रमंडळींचं मी कवितके आणि सूर्यवंशी परिवाराच्या वतीने मनस्वी सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कौन कब जिंदगी का हिस्सा बन जाता है. मिलते हैं कुछ लोग जिंदगी में ऐसे, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. असं हे नवं नातं या विवाहाच्या माध्यमातून दोन परिवारामध्ये बांधलं जाणार आहे आणि अशा या शुभ विवाह सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार. या उभयतांचं नवसंसार वेलीवरचं पदार्पण. या नवसंसार वेलीवर घरटे करण्यास निघालेल्या या प्रीतीच्या पाखरांना शुभेच्छा, सदिच्छा, शुभाशीर्वादाचं भरगच्च असं पाठबळ घेऊन आपण सर्वजण या सुंदर अशा शुभ दालनामध्ये या संध्याकाळच्या वेळी आपण सर्वजण उपस्थित होत आहात. पुनश्च एकदा कवितके आणि सूर्यवंशा या मांगल्यमय क्षणाचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार. या उभयतांना शुभेच्छा, सदिच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्वच परिवाराचं, मित्रमंडळी, स्नेहीजनांचं, अभ्यागत मान्यवरांचं आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचं या प्रसंगी दोन्ही परिवाराच्या वतीने मी खूप खूप मनस्वी सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. खरं तर विवाह हा भारतीय संस्कृतीमध्ये 16 संस्कारापैकी 15वा संस्कार समजला जातो. खरं तर विवाह म्हणजे वि अधिक वह, आयुष्याला वळण लावणे आणि खरं तर हे जबाबदारीचं व्रत आहे आणि ही जबाबदारी स्वीकारण्यास निघालेल्या चिरंजीव राकेश आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी विद्या या उभयतांना शुभेच्छा, सदिच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण या मांगल्यमय क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित आहात. कवितके आणि सूर्यवंशी परिवाराचा खरं तर दोन कुटुंबांना, दोन संस्कृतींना, दोन परंपरांना जोडणारा आणि त्याचबरोबर दोन मनांना जोडणारा हा सुंदर असा सोहळा, अर्थातच विवाह सोहळा. या विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सर्वजण मी परिवाराच्या वतीने खूप खूप मनस्वी सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, संस्कृतीची रीत अशी की सदैव तत्पर आतिथ्याला, कार्यसिद्धीच्या मानकऱ्यांनो शब्द फुले ही स्वागताला, शब्द फुले ही स्वागताला. खरं तर सुंदर अशा या संध्याकाळच्या प्रहरी हा विवाह सोहळा तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे. असं म्हणतात की प्राजक्ताची सडी अंतरावे दिवसाच्या प्रत्येक प्रहरावर आणि रातराणीने मंदपणे झुलावे दिवसाच्या प्रत्येक क्षणानंतर. तारकांनाही आपल्या अंगणात यावंसं वाटावं अशी नक्षत्र वलयांकित, स्नेहगंधित, स्नेहमधुर अशी ही मैफिल, अर्थातच विवाह सोहळा तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीने संपन्न होणार आहे. खरं तर दोन्ही परिवाराशी, अर्थातच कवितके आणि सूर्यवंशी परिवाराशी असणारा आपला हा स्नेहाचा रेशीम बंध जोडण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं दोन्ही परिवाराच्या वतीने मी खूप खूप मनस्वी सहर्ष स्वागत करते. खरं तर दोन्ही परिवारांना जोडणारा, दोन कुटुंबांना एका सूत्रामध्ये गुंफणारा हा रेशीम बंध, अर्थातच शुभविवाह सोहळा. आणि कधी कधी काय होतं, अनोळखी माणसंसुद्धा कधी आपलीशी होऊन जातात. असंच अनोळखी अनोळखी म्हणत असता हे नातं या निमित्ताने जुळून आलेलं आहे. दोन्ही परिवारांना एका सूत्रामध्ये गुंफणारा हा विवाह सोहळा, दोन्ही परिवाराशी असणारा हा धारुष्ण स्नेह घेऊन आपण सर्वजण या शुभ दालनामध्ये स्थानापन्न झालेले आहात. आलेल्या सर्वच मान्यवरांचं, स्नेहीजनांचं, मित्रमंडळी.